बंधूंनो, राजस्तानातील एका गावची प्रथा. कथा अशी की राजस्तानातील एका गावात एक अशी प्रथा आहे की एखादा मोठा माणूस चालला तर मोठ्या माणसाला आदर देणे ही एक तेथील प्रथा असते. आणि त्या गावातील दादा म्हणजेच गाव प्रमुखाने असे ठरवले की त्याचे सर्वांनी ऐकले पाहिजे, त्याला मान दिला पाहिजे. आता राजस्थान म्हटलं की भल्या मोठ्या मिशा, तेथील मिशा म्हणजेच प्रतिष्ठेचं प्रतीक असतं. मग त्या गावातील एका व्यक्तीने असे ठरवले की मी या गावचा दादा आहे. तो आपल्या मिशा अशा आकडा टाकल्याप्रमाणे मोठ्या ठेवत असे व जर माझ्याप्रमाणे गावातील कोणालाही मिशा ठेवायच्या असतील तर माझ्याशी युद्ध करून मला हरवावे लागेल, मग तो माझ्यासारख्या मिशा ठेवू शकतो. आणि माझ्या पुढून कोणी जायचं असेल तर मिशा खाली करून चालावे लागेल, असा तो दादा चावडीत बसत असे. आणि जर माझ्यासारख्या मिशा कोणालाही ठेवायच्या असतील तर माझ्याशी तलवारीने युद्ध करावे लागेल. अख्खं गाव त्या त्याच्या निर्णयाने परेशान झालं होतं. लोक विचार करत असत की कोण लागेल या अशा माणसांच्या नादी. पण बंधूंनो, त्या गावातील एका माणसाने त्याला नीट करण्याचा विडा उचलला. तो म्हणाला, मी याला नीट करतो. पण त्याची देहदृष्टी पाहून कोणीही म्हणला असता, काय राव तुम्ही काय आणि तो दादा काय, अगदीच काडीसारखा अंगाचा तो. त्याने विडा उचलला. बंधूंनो, अहंकार शब्दाचा अर्थ प्रत्येकाने इथे लक्षात ठेवला पाहिजे. अहंकार म्हणजे काय? तो माणूस गेला त्या दादाच्या घरी मिशा वर करून. दादा म्हणाला, अरे तू माझ्यासमोर वर मिशा करून आलास? तो माणूस मोठ्या आवाजात बोलला, मग मी पण दादा आहे. मग दादा बोलला, युद्ध करू? माणूस बोलला, करू. दादा बोलले, कधी करायचे? माणूस बोलला, उद्या. मग दोघांनी आपापल्या तलवारी आणल्या. तो जो काडीसारखा पैलवान माणूस होता तो बोलला, हे बघा, आपण दोघे दादा आहोत. उद्या जर युद्ध झाले तर तू तरी मरशील किंवा मी तरी मरेन. दादा बोलला, बरोबर आहे. माणूस बोलला, हे बघा, हे सगळं करण्यापेक्षा आपल्या दोघातील एक जण मेला तर आपली बायको विधवा होईल, आपली पोरं उपाशी राहतील, त्यांना कोणी सांभाळायचे? माणूस बोलला, मग एक काम करू ना, निर्णायक फैसला करायचाच, कोण दादा आहे तो, घरची माणसे मारू आणि मग आपण लढायला येऊ. तो म्हणाला, ठीक आहे. दोघेही घरी गेले. दादाने आपल्या घरची, आपली बायको आणि आपल्या पोरांना दोघांनाही मारून टाकले. दुसऱ्या दिवशी आले लढायला. दोघेही चावडीत येऊन बसले. हा जो काळी पैलवान माणूस होता त्याने आपल्या ज्या मिशा होत्या त्या अशा खाली करून टाकल्या, तलवार सुद्धा येताना आणली नाही. अगदी खाली मान घालून येऊन त्याच्यासमोर हात जोडून उभा राहिला. दादा म्हणाला, काय रे, काल तलवार घेऊन आला होतास, आज खाली? माणूस म्हणाला, मी घरी गेलो तेव्हा बायकोने प्रेमाने दोन घास खायला घातले. मला वाटले एवढ्या सुंदर बायकोला एवढ्याशा मिशासाठी मारून टाकायचे? त्या वर राहिल्या काय आणि खाली राहिल्या काय, काय फरक पडतो? दादा बोलला, अरे काय बोलतोस, मी तर आपल्या बायको मुलांना मारून टाकले. माणूस बोलला, हा तुझा प्रश्न आहे. बंधूंनो, येथील अर्थ लक्षात घ्या. अहंकारासाठी विद्वान लोक आपले जीवन उद्ध्वस्त करतात. विनम्रता घेतली पाहिजे. काही येत नाही त्याला, पण अहंकारासाठी स्वतःला जाळतोय तो. संत होता आलं पाहिजे. तो संत होत नाही. त्याच्या डोक्याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत सर्व त्याच्या डोक्याच्या पलीकडे हे जातं. त्याच्या डोक्यातच ह्या गोष्टी येत नाहीत. हे पाप आहे हे त्याला समजतच नाही. म्हणून याने आपला संसार उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, अशा गोष्टीपासून, अशा अहंकारापासून आपण लांब राहिलं पाहिजे. बंधूंनो, video आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओ या चॅनलवर येत राहतील. आपण आपला अनमोल वेळ काढून व्हिडिओ बघितला, आपले मनापासून धन्यवाद.